सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील मुनावळे येथे शिवसागर जलाशयमध्ये जागतिक दर्जाचे जल पर्यटन विकसित करण्यात येणार आहे. या जल पर्यटन सुविधेमुळे या परिसरातील पर्यटनाला मोठी चालना मिळेल, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ आणि महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ यांच्यात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये सामंजस्य करार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. विधानभवन येथे झालेल्या या सामंजस्य करारावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, राज्य उत्पादन शुल्क मंत्री तथा पालकमंत्री सातारा जिल्हा शंभूराज देसाई, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, जलसंपदा विभागाचे अपर मुख्य सचिव दीपक कपूर, पर्यटन विभागाच्या सचिव जयश्री भोज, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक श्रद्धा जोशी शर्मा, जलसंपदा विभागाचे उपसचिव अतुल कपोले, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे सल्लागार सारंग कुलकर्णी यावेळी उपस्थित होते.
यावेळी मुख्यमंत्री म्हणाले, प्रकल्पाच्या माध्यमातून प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे पाच हजार पेक्षा अधिक स्थानिक नागरिकांना रोजगार मिळेल आणि शंभर कोटींपेक्षा अधिक पर्यटनातून आर्थिक उलाढाल होईल. या परिसराला प्रकल्पामुळे मोठा फायदा होणार आहे, हे लक्षात घेऊन तो वेळेत पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावेत. तसेच प्रकल्प राबवताना स्थानिक बोट चालकांना त्यात सहभागी करून घेण्याच्या सूचना यावेळी मुख्यमंत्र्यांनी केल्या.